तर काहीच दिवसामध्ये चॅम्पियन ट्रॉफी सुरू होणार आहे आणि ही आजचा जी व्हिडिओ आहे ती स्पेशली क्रिकेट प्रेमींसाठी होणार आहे, कारण तुम्हाला माहित आहे की चॅम्पियन ट्रॉफी झाल्यानंतर लगेच I P L चालू होणार आहे. कारण बी सी सी आयने दोन दिवसाच खाली एक शेड्यूल जाहीर केला होता, त्यामध्ये आपल्याला माहित आहे की बावीस ते तेवीस मार्चपासून I P L सुरू होणार आहे. आणि I P L सुरू होत आहे म्हणल्यानंतर प्रत्येकजण हे मोबाईलवर I P L live बघण्याचा प्रयत्न करीत असतो. तसंच चॅम्पियन ट्रॉफी दोन दिवसात चालू होणार आहे आणि चॅम्पियन ट्रॉफी बघण्यासाठी सहित आपण मोबाईलचा वापर करतो, बरोबर. नव्वद टक्के तर मोबाईलचाच वापर केला जातो. पण आपण ही टोटल मॅचेस हे कोणत्या वेबसाईटवर पाहू शकतो, बरोबर, कोणत्या ॲपचा वापर केल्यानंतर आपल्याला ही टोटल मॅचेस बघता येतील. जसं की प्रत्येकाला माहित आहे की I P L season असलं की ही टोटल मॅचेस आपल्याला पाहायला मिळतात ती म्हणजे डिझनी hotstarवर. I P एलचे टोटल मॅचेस बघण्यासाठी आपण डिझनी hotstarचा वापर करतो, पण डिझनी hotstar यावर गेल्यानंतर आपल्याला ती मॅच फक्त पाच मिनिटांमध्ये संपतो. असं का? तर आपल्याला ती मॅच टोटली पूर्ण बघण्यासाठी त्या ॲप्लिकेशनची आपल्याला प्रीमियम घ्यावा लागते, स्पॉन्सरशिप घ्यावं लागते आणि स्पॉन्सरशिप घेतल्यानंतरच आपण ती पूर्ण मॅच त्या डिझनी hotstarवर पाहू शकतो. पण असं न होता आपण प्रत्येकजण कधी टेलिग्रामचा वापर करता, टेलिग्राम झाल्यानंतर डिझनी hotstar आपल्याला डिझनी hotstar झाल्यानंतर आपण वेगवेगळ्या ॲप्लिकेशनचा वापर करतो आणि तिथून आपण मॅचेस बघण्याचा प्रयत्न करीत असतो. पण असं न करता आता तुम्हाला एक अशी वेबसाईट आणि अशी ॲप सांगणार आहे की ज्यामध्ये तुम्हाला पूर्ण मॅचेस हे फ्रीमध्ये पाहायला मिळतील. जसे की प्रत्येकाला माहित आहे की चॅम्पियन ट्रॉफी सुरू होणार आहे आणि चॅम्पियन ट्रॉफी दोन दिवसात चालू होईल, पण दोन दिवसाखाली W P L चालू झाले आणि डब्ल्यू पी एलचे मॅचेस सहित हे आपल्याला ह्या वेबसाईटवर, ह्या नेटवर्कवर लाईव्ह पाहायला मिळतात. ज्यामध्ये तुम्हाला माहित आहे की दोन दिवसांनी jio hotstar हे नाव तुम्ही ऐकलंच असेल. जसं डिझनी hotstar हे नेटवर्क होतं, त्यानंतर डिझनी hotstar निघून गेल्यानंतर त्याच्या पुढे hotstar जिओ, जे आपल्याला माहित आहे की jio hotstar हे नाव त्याला देण्यात आलेलं आहे. आणि या नेटवर्कवर तुम्ही पूर्ण मॅचेस हे लाईव्ह बघू शकता, कोणतेही मेंबरशिप न घेता, कोणतेही प्रीमियम न घेता, कोणतेही स्पॉन्सरशिप न घेता. त्यामुळे तुम्ही या वेबसाईटवर जाऊन, या साईटवर जाऊन, जसं की आपल्याला माहित आहे डिझनी hotstarचा आपण ज्या पद्धतीने वापर केलेला आहे त्याच पद्धतीने आपण jio hotstarचा वापर करणार आहोत. jio hotstar ही ॲप्लिकेशन प्रत्येक फॉर्मॅटसाठी भारी आहे, कारण तुम्ही त्या वेबसाईटवर जाऊन टोटली मॅचेस हे लाईव्ह बघू शकता. आणि ही व्हिडिओ स्पेशली क्रिकेट प्रेमींसाठी होतो, कारण प्रत्येक जणाला क्रिकेटचं किती वेड असते हे प्रत्येकाला माहीतच आहे आणि प्रत्येक जण मोबाईलवरच मॅच बघत असतो. त्यामुळे आपण या jio hotstarचा वापर करून क्रिकेट हे फ्रीमध्ये पाहू शकता. त्यामुळे जावा, jio hotstar डाउनलोड करा आणि jio hotstar डाउनलोड केल्यानंतर त्यावर तुम्हाला डब्ल्यू पी एलचे मॅचेस, चॅम्पियन ट्रॉफीचे मॅचेस आणि आणि काही दिवसात सुरू होणार आहे इंडियाचा त्योहार, ते म्हणजे I P L. तर I P एलचे पूर्ण मॅचेस हे तुम्ही त्या jio hotstarवर पाहू शकता. त्यासाठी आत्ताच डाउनलोड करून घ्या jio hotstar. आणि अशाच रिलेटेड तुम्हाला टोटली माहिती ह्या आपल्या चॅनलवर मिळून जाईल. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय मात्र जाऊ नका.